तर नमस्कार मित्रांनो, आणि परत एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपण खूप दिवसांनी भेटतोय आणि याच्या मागचं कारण म्हणजे माझी काही पर्सनल अशी कामं होती, त्यामुळे मला वेळ नाही देता आला तेवढा, पण त्यासाठी क्षमा असावी. तर आता आपण चाललो एका नवीन लोकेशनवर, म्हणजे आपला आजरा आहे ना, त्याच्या आजूबाजूलाच एक शिरसंगी नावाचं एक गाव आहे. तिथं एक खूप मोठं वडाचं झाड आहे. त्याला आता तिथं मंदिर वगैरे बांधून पूजा वगैरे केली जाते. ते असं म्हणतात की ते वडाचं झाड 1.5 ते 2 एकरात असं पसरलेलं आहे. तर जाताना रस्ता जरासा खडबडीत आहे, पण ठीकठाक आहे रस्ता, एवढं काय जाणून येत नाही, फक्त जाताना व्यवस्थित जावा. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आणि आता मी तर थांबलो म्हणजे तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे आणि एक्झॅक्ट बरोबर कॅमेराच्या विरुद्ध दिशेला ते झाड आहे. आणि असं कुणाला बघून विश्वास बसणार नाही की हे एकच झाड आहे, एवढं पूर्ण एकच त्याला काय म्हणतात ते बुंदा आहे आणि पूर्ण त्याच्या फांद्या एवढ्या पसरलेल्या आहेत की कोण पण बघणाऱ्याला वाटेल की हे मल्टिपल झाड आहेत, म्हणजे 2-3 झाड एकाच ठिकाणी लावलेले आहेत असं. पण आता आज जाऊया गेटातून, इथं गेट बंद आहे, तिथून आज जाऊया आणि बघूया. आणि आजच्या आपल्या टूरला आपल्याला लाभलेले गाईड आहेत मिस्टर सौरभ कांबळे. तर एंट्रन्सला आल्यानंतर तुम्हाला असं काहीसं एक गेट दिसेल, तर काळजी करू नका, असं ढकलायचं फक्त. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे या एकाच झाडाच्या सगळ्या पारंब्या आहेत. ज्यांना कुणाला वडाच्या झाडाचा चांगला अभ्यास आहे त्यांना माहिती असेल की हे पारंब्या खरं तर झाडाची मुळं असतात आणि तीच पारंब्या जमिनीत गाडतात आणि ते दुसरं झाड आहे असं दिसतंय, पण ॲक्च्युली जर तुम्ही बघितलं तर हे सगळं कनेक्टेड त्या एका मधल्या बुंदाला आहे आणि त्याच्यातूनच ते सगळं असं सेपरेट स्प्रेड झालेलं आहे पूर्ण. सौर्य किती एकरात आहे रे, किती ह्याच्यात आहे? हां, तर ज्या वेळेला याची करेक्ट मोजणी केली होती त्यावेळेला हे 1.5 एकरात आहे, पण त्यानंतर बराच कालावधी उलटून गेला आणि याचं जे पसरण असते ते अजून वाढलं आहे, त्यामुळे जवळपास हे 1.75 ते 2 एकरपर्यंत गेले असा अंदाज आहे. तर आणि इथं म्हणजे शिरसंगी गावाचं जे ग्रामदैवत आहे त्यांची इथं स्थापना पण केलेली आहे याच झाडाच्या बुंदाला. कुठला देव आहे रे? गोठणदेव. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण कुठल्याही कार्याची सुरुवात ही देवाची आठवण करूनच करतो. निसर्ग सर्वात श्रेष्ठ असतो ह्या गोष्टीचं महात्म्य जाणून शिरसंगीकरांनी त्यातच आपला देव शोधला. त्याच निसर्गाच्या चमत्कारांचं जागतं उदाहरण म्हणजे हे वटवृक्ष. तर तुम्हाला फक्त याची रुंदी बघून अंदाज कळाला असेल की झाड किती मोठं आहे. हे पूर्ण फक्त याचं स्टेम आहे, रुंदी आहे आणि उंचीला पण भरपूर मोठं आहे झाड. तर तुम्ही सुप्रसिद्ध जोगवा पिक्चर बघितला असाल तर त्या जोगवा पिक्चरची जी शूटिंग झाली ती या भागात झाली झाडाच्या. तिथं समोरून त्यांनी केली नाही, कारण तिथं देव त्या शूटिंगमध्ये घ्यायचा नव्हता असं काहीतरी विषय होता. आणि हे एवढं मोठं पसरलेलं झाड मी तर पहिल्यांदाच बघतोय आणि एवढं वाढलेलं झाड. आणि या झाडाचं अजून एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे जी काही लंडनमध्ये कुठली तरी युनिव्हर्सिटी आहे त्या युनिव्हर्सिटीची जी मॅगझिन दरवर्षी छापली जाते त्या मॅगझिनच्या बॉटनीचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्या मॅगझिनच्या कव्हर पेजला या झाडाचा फोटो आहे.
तर मी जाऊन तिथं उभारतो आणि या अँगलनं तुम्हाला कळेल की तिथं उभारल्यानंतर या झाडाची रुंदी काय आणि केवढं जाड आहे हे झाड.
तिथे नाही ते.
हे कट्टे वगैरे कधी गेल्यात?
हे म्हणजे ते आपलं माजी आमदार बाबासाहेब कुपेकर त्याच्या निधीतून तयार झाले.
हां, अच्छा, म्हणजे हल्ली झाले
हल्ली म्हणजे तरी मग झाले असेल 10 वर्ष ओलांडून गेले असेल.
10 वर्ष. मग या झाडाचं एज काय असेल?
हे जर जवळपास म्हणजे शास्त्रानुसार 250 ते 350 वर्ष एवढं जुनं झाड आहे.
तुम्ही स्वतःच्या कानानं ऐकलाय, हे झाड जवळपास 250 ते 350 वर्ष जुनं आहे. तर आपल्या गाईडनं सांगितल्याप्रमाणे वर्ल्ड टुरिस्ट प्लेसेस रँकिंगमध्ये C grade मिळालेला आहे. या झाडाचा अजून चांगला व्ह्यू मिळवण्यासाठी आम्ही थोडंसं अजून पुढे गेलो. तर मित्रांनो, आपण आलो इथं या पाण्याच्या टाकीजवळ, तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसत असेल. तर या आमच्या टूर गाईडचं म्हणणं आहे की वरनं त्या झाडाचा व्ह्यू एकदम क्लिअर आणि क्वालिटी येतोय, त्यामुळे वर चाललोय. इकडनं बघितल्यासारखं, इकडनं बघितलं डोंगरासारखं दिसतंय की रे ते. तर मित्रांनो, मी आता हे उभं अशी चढाव हे काही सीडी लावल्या नाही आणि याच्यावरची अपेक्षा आहे की या झाडात मी यावं. गोळा होत नाही, टेन्शन घेऊ नको. मी सोपं आहे आपल्यासाठी, आपण हे रोज करतोय, दिवसातनं 3 वेळा करतोय मी. आणि ह्यो डेंजर कारभार आहे, कारण तिकडं कमीत कमी सपोर्ट तरी होता, इथं डायरेक्ट खाली आहे बघा. इकडनं पाय निसटला की सरळ खाली, सीधा कसं जातो, अरे आपटलं.
अरे निवांत रे.
तर मित्रांनो, आता यो सीडीचा शेवटचा टप्पा आम्ही गाठलेला आहे आणि आता आम्ही या टाकीच्या टेरेसवर चढलोय. टेरेसच म्हणतात ना याला?
टेरेस नाही, टॉप. हे बघ, इथं पाणी साठतंय.
Top, okay, top. Perfect डोंगर वाटायला लागला असा शेपमध्ये. सेमी सर्कल आहे की नाही पूर्ण?
हा पूर्ण
खतरनाक दिसायला लागले रे इकडनं. व्ह्यू टॉप यायला लागलाय पूर्ण. हे मैदान भारी आहे.
अर्धा एकरवर आहे मैदान पूर्ण.
अर्धा एकर, 8-10 एकर तरीच म्हटलं अर्धा एकर कसं असेल.
अर्धा अर्धा तेच आहे 2 एकर
होय.
असं पूर्ण आहे, तिथपर्यंत आहे. तर मॅचा होतात क्रिकेटच्या. काय ते.
आणि मित्रांनो, तुम्हाला हे पण माहिती आहे, मी हे वर आलोय मेहनत करून पूर्ण हा तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी. म्हणजे मी स्वतः पण बघितला, पण तुम्हाला पण दाखवत आहे. आणि इथपर्यंत मी आलोय हा ठिकाण कव्हर करण्यासाठी. तर तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, फक्त तुम्हाला एक क्लिक करायचं आहे आणि ते बेल नोटिफिकेशन असते ते पण ऑलवर सेट करा. म्हणजे कसं मी असं काय पण व्हिडिओ वगैरे टाकले की नाही तर तुम्हाला येत राहतील. आणि लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला पुढं अजून मी कुठं गेलं पाहिजे, म्हणजे आजूबाजूला कुठलं नवीन ठिकाण माहिती असलं, हे गप की जरा, आजूबाजूला जर नवीन कुठे ठिकाण माहिती असलं तर कमेंट करा, मी ते पण जाऊन तुमच्यासाठी कव्हर करेन. मागच्या वेळी एका भावानं चित्रीचा टाकलेला, आपण चित्रीचा कव्हर केला, माझ्याबरोबर ह्यो पण होता. तुम्ही जर बघितला नसेल तर माझ्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जावा आणि तुम्हाला दिसेल ते. तर मी आता इथंच थांबवतो, पुन्हा भेटूया असं एका नवीन ब्लॉगवर. तोपर्यंतसाठी बाय.